माझी प्रार्थना. गजानना गौरी नंदना देवा तुला माझी प्रार्थना.
गजानना गौरी नंदना देवा तुला
माझी प्रार्थना.
गजानना गौरी नंदना देवा तुला माझी प्रार्थना.
पहिले ना मना गणपतीला, गणपतीच्या देवा शारदाला,
गणपतीच्या देवा शारदाला, गणरायाचा करू शारदाला.
पहिले ना मना गणपतीला, गणपतीच्या देवा शारदाला,
गणपतीच्या करू शारदाला, गणरायाचा करू शारदाला.
बुद्धीच्या गण गायला
देवा तुला माझी प्रार्थना.
बुद्धीच्या गण गायला देवा तुला माझी प्रार्थना.
हो गजानना गौरी नंदना देवा तुला
माझी प्रार्थना.
गजानना गौरी नंदना देवा तुला माझी प्रार्थना.
हो दुसरं ना मना शंकराला, शंकराच्या देवा पार्वतीला,
शंकराच्या देवा पार्वतीला, शंकराच्या देवा पार्वतीला.
हो दुसरं ना मना शंकराला, शंकराच्या देवा पार्वतीला,
शंकराच्या देवा पार्वतीला, शंकराच्या देवा पार्वतीला.
हो बुद्धीच्या गण गायला
देवा माझी प्रार्थना.
गण गायला देवा तुला माझी प्रार्थना.
गौरी नंदना देवा तुला
माझी प्रार्थना.
गौरी नंदना देवा मला माझी प्रार्थना.
तिसरं नमन गुरुरायाला, गुरुरायाच्या देवाला चरणाला,
गुरुरायाच्या देवाला चरणाला, गुरुरायाच्या देवाला चरणाला.
तिसरं नमन गुरुरायाला, गुरुरायाच्या देवाला चरणाला,
गुरुरायाच्या देवाला चरणाला, गुरुरायाच्या देवाला चरणाला.
गण गायला
देवा माझी प्रार्थना,
गण गायला देवा तुला माझी प्रार्थना.
गौरी नंदना देवा तुला
माझी प्रार्थना.
गौरी नंदना देवा माझी प्रार्थना.
हो गजानना गौरी नंदना
देवा तुला माझी प्रार्थना.
ऐकलं भक्तराजाची
बोलण्याचा विचार महाराज.
या ठिकाणी काय म्हणलं बाबा?
या ठिकाणी म्हटलं पाच नावाचे जागरण म्हणलं बाबा.
वास जागरण झालं पुढं नाही पुढं.
हाल अंबारी पालटेंबरी खडंबा सातारा वै चंदनपुरी ज्या ज्या ठिकाणी श्री मल्हारी मार्तंड खंडेराया यांनी घेतले देवस्थान बाबा.
खंडेरायाला देवस्थान
अशाच ठिकाणी हे जागरण गोंधळ झाले.
देवानं पाली सोडलं, बेंबर सोडलं, सहस्र धान्य देवानं सोडून दिले.
हो हो. हा.
बरे भक्ताच्या दारामध्ये देव येऊन प्रवेश केला.
केला असताना महाराज
जागरण गोंधळाला सुरुवात झाली.
हो हो.
पहिली पूजा कोणत्या देवाची केली महाराज?
त्या गजानन गणपतीची.
श्री गजानन गणपती.
काम लागू दे सुतापती,
धरलेले काम जाऊन तो सिद्धांती,
दुश्मनाच्या डोळ्यात पडती माती.
लहान चालता विद्याचा सागर हा गजानन गणपती.
बर.
बळे भक्ताच्या दारामध्ये आले.
आले असताना महाराज.
मग एकदा जोडीने पूजा करून घ्या, देवाला अगरबत्त्या लावा, एका कापूर बेटा जर देवाला पाच मामाच्या आरती बाबा उठा जोडी, डोक्यात टोपी घाला सर.
पदर घ्यायचा अशी डोकं. दर दर वेळेस काय खरं आहे, दर दर वेळेस सोपं आहे. आणि मग बरं आहे सगळ्याला लावायचं. बोलूया चला आरती. खिशात लागू झाला लक्ष्मीपूजन करायचं, गोटम्यात पैसे टाकायचे जरशी. शिव पार्वतीच्या नंदना नंदना गणराया तुला वंदना. शिव पार्वतीच्या नंदना नंदना गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या नंदना नंदना
गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या नंदना नंदना गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या नंदना नंदना
गणराया तुला वंदना.
हे झाले गजानन गणपती.
हो हो म्हाळसापती महाराज.
कौते मल्हार म्हाळसापती. ज्या टायमाला जेजूरगडावरती महाराज देवाचा मेवणा असतो हेगडी प्रधान, त्या टायमाला वाघ्याचा मेवणा असतो आणि वाघ्या जागरणाला मालकाचा मेवणा असतो.
हो हो हेगडी प्रधान. ह्यो दिवट्या तेल घाल्या.
ड्युटीची पाच नामाची चेष्टा केल्याशिवाय जागरण शिवशीतल जात नाही.
पावन होत नाही महाराज. हा हा.
त्यांना विचारून घेतो तुम्हाला राग बी काही येतो.
तुम्हाला राग येत नाही काही बोलले?
ते आज पाहुणा आहे आपलं म्हणणं नाही यायचं म्हणून.
तुम्हाला राग येत नाही ना बोलले काही? ते माय होणीत बिनला जाईल.
गोड बोलू गोड बोलू भाऊ.
हा
तुम्ही एकूण जेवढी जास्त करता तुम्ही एवढं तुमचं काही नातं पाहिलं ड्युट्या बसला कसा नाही कसा
पाण्याचा शिवर मसोबा तापलाय. हा
अरे बाबा मसोबा म्हणा, हा शेंदूर म्हणा हे आहे का नाही?
मसोबा म्हणाव त्याला ऐका शेंबूड शेंदूर शेंदूर. हा
पाण्याच्या ड्युट्या तोंड
पाय जसं गुराळाचा हागरे,
पाणी ड्युट्या जात
पाय जसे आंबाबाईची कावड्या घाला तुमच्या आईच्या गावात जाऊन त्या जोगा मागायला.
मग आपल्या यार नाही का
मला माहिती आहे का अर्धी नाही बार्धी नाही.
भाऊ? काय कर भाऊ ड्युट्याची करून जास्त ड्युट्या दादाला ही हौशी.
हा सकाळी बायकोला म्हणतो मावशी,
त्याला एवढं कळत नाही बायकोला मावशी म्हणाल नाही ना.
तुम्हाला माहित नाही, तिथं रात्रभर तेल घालणार आणि एकदा का घरी गेला आणि एकदा का ताणून दिली गोधडी आणि एकदा का झोपला, मग त्याला माहिती आहे बाईक उठती का मावशी उठी ते म्हणतो गप ना मावशी झोपून त्याने मी रात्रभर तेल घातलं.
इथं रातभर तेल घालणार गेला काय हा असं हा हा असं का? म्हणजे बायकोलाच मावशी म्हणतो.
मग हा
भाऊ तुम्ही नाही कुणाला जेवढी जास्त करा तुमचं काही नातं आहे, काही गोत आहे तुमचं?
अरे आमचं ना तर तुम्हाला माहित नाही का असं फार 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 फार
हा नाही ना. फार गुलाबजामुन खाल्ले का धोका बरोबर?
फार जवळचं नातं आहे.
असं कोणतं नातं दादा?
ड्युट्यांनी सख्खे चुली बांबू आहे, काय म्हणते त्याला?
चुलीत बांबू चुलीत शेवऱ्या. अरे सख्खे बंधू असतात
अरे आम्ही सख्खे भाऊ आहे, सख्खे भाऊ, सख्खे भाऊ, सख्खे भाऊ आहे.
तुम्ही दोघं सख्खे भाऊ म्हणता. अरे वा तुमचा तोंडुळा सारखा लगेच
आमचा तोंडोळा सारखा, आमच्या चेश्या सारखा, आमचा कलर सुद्धा सारखाच.
चेश कलर सारखा व्हायला फक्त आलटी बलटी व्हायला पाहिजे होती, मग सोयीस्कर झाला असतं ते.
मग चेश्या सारखा झाला.
भाऊ तुम्ही त्यांचा मान द्या दर्शी त्यांना नीट बस जायचं तुम्ही दर्शी.
हा
अहो काय असं कंटिन्यू यायचं का आमच्या हातात? उगा आज आलोय ती. भाऊ
हा
कुठं झालं तुम्ही?
आमचे तोंडोळे सारखे, चेश्या सारख्या, कलर सुद्धा सारखाच.
तुमचं एकूणारच काही नातं आहे काही होत आहे?
आम्ही सख्खे भाऊ आहे भाऊ, सख्खे भाऊ, सख्खे भाऊ.
तुम्ही दोघं सख्खे भाऊ म्हणता. वा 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 वा. तुमच्यामध्ये मोठं कोण?
आमची म्हणजे मोठा तुम्हाला माहित नाही का?
हा नाही ना.
अहो दिवट्या मोठा आहे, मोठा आहे, मी थोरलाय भाऊ.
ड्युट्या आणि तू? अरे एकच झालं ना ते.
एकच झालं, एकच होतं का?
मोठं आणि थोरलं एकच होते. हा मग कसं तुमच्यामध्ये धाकटा?
तस नाही कळेल मग. धाकटा, धाकटा तर मी आहे, मी आहे, तुला नाही.
हा धाकटा आणि ड्युट्या. अरे धाकटा लहान एकच झालं ना ते.
अरे मला धाकटा लहान थोरलं मोठं काय काय ना, जाऊ एका बाईला संघच दोन मुलं होते, ती काय म्हणती तशी आम्ही आवळे जावळे ड्युट्यान
काय करा ना एका बैल त्याला आवळे जावळे म्हणते. कोण बाबू? ड्युट्या तू ड्युट्या आणि तू आणि आपलं पप्पू दाजी
आवळे जावळे, आवळ्या जावळ्या पवळ्या.
गाडीला खोरं लटकेले चालेच मला आहे की नाही भाऊ?
हा आम्ही दोघं तिघ अशी सख्खे भाऊ, सख्खे भाऊ.
मग तुम्ही दोघं ना सख्खे भाऊ.
हा
तुमचं काही लग्न कार्य झाले असते ना?
लग्न कार्य झाले कुठं मोठं?
हा कुठं मोठं म्हणजे काय पाऊस पडत होता तो मग ड्युट्याच लग्न झालं.
अरे तसं नाही, ड्युट्याच लग्न झालं, त्याच्या रिक्षात मला सुद्धा पाहुणे पाहायला आले,
बापरे तुला सुद्धा?
मला सुद्धा पाहुणे पाहायला आले.
मग तर वादच नाही, तुला जमला असेल मग.
एक थोडासा फॉल्ट झाला, एक लय मोठा फॉल्ट झाला भाऊ.
काय झालं? काय झालं?
जे पाहुणे मला पाहायला आले ना,
जे पाहुणे तुला पाहायला आले आले
जे पाहुणे मला पाहायला आले ते मग आपले म्हातारी पाहून गेले.
तुम्ही म्हातारी परत मार्केटला लावतो तुझं.
अरे तसं नाही भाऊ.
मग
जे पाहुणे मला पाहायला आले ते आपल्या म्हातारीला का पाहून गेले?
का पाहून गेले?
त्याच्या मागे कारण होतं.
काय होतं?
मग आपल्या म्हातारीचं दुखत होतं.
दुखत होतो होय.
मग पाहुणे मला पाहायला यायचा टाइम आणि मग आपल्या म्हातारी दुखायला लागायचा टाइम एकच व्हायचा.
असं म्हण ना. हा.
मग पाहुणे काय करायचे?
एकच व्हायचं का? काय?
टपरीवर एक बिस्किट पुढे यायचे, घरी यायचे, म्हातारीला द्यायचे, म्हातारी गुटू गुटू खायची, मिटू गुटू पाहायचो.
हा. हा. अरे भडवे भेटून गेले असं म्हणावं त्याला.
हा, मग भेटून जायचे. त्याच्यात फरक आहे काही?
आहे का नाही ना? मग
असं करता करता ड्युटीच लग्न झालं, मग लग्न झालं, त्याला बायको मला बायको, त्याला पोरग मला पोरग, त्याला घर मला घर, त्याला ट्रॅक्टर मला ट्रॅक्टर, त्याला मोटर.
अरे तू तो का कारखाना आहे.
अरे बरोबर ड्युटीच लग्न झालं मला. अरे बरोबर ड्युटीच लग्न.
चालू ना अजून का राख राख कर बाकी.
अरे बरोबर.
दादाचं नाव काय?
दादाचं नाव सत्यनाश.
ड्युट्याच नाव? बापरे, ड्युट्याच नाव आणि तो नाव काशून बाबून आणले असतील तुम्ही.
सत्यनाश. सत्यनाश. खाना खराब. ज्या टायमाला आम्ही दोघं जन्मलो ना भाऊ,
आता भाऊ तुम्ही ज्या टायमाला तुम्ही दोघं जन्मले,
या शेवगावचे सगळे गाभण बोलले होते.
अरे बामन म्हण, गामन इच्छू राहतो, बामन म्हण त्याला, बामन.
अरे ब्राह्मण बोलले होते, ब्राह्मण.
हा
आमच्या आई वडिलाला असा आनंद झाला ज्या टायमाला आम्ही दोघं जन्मलो.
तुम्ही दोघं हिऱ्याच्या पोटी गारगोटी जन्मले, आनंद होणार.
तिन्ही हत्ती बोलून आंबरी सजून या सगळ्या गावात 50 ग्रॅम साखर वाटली.
हा किती तो आयच्या न्यूज ठेवायला तरी पुरले सांग भाडे ती.
50 ग्रॅम. काय झालं?
50 ग्रॅम म्हणजे छटाक साखर होती ती.
पण आकडा किती मोठा आहे, 50
ग्रॅम येते ग्रॅम.
आहे का नाही?
असं करता ते करता तुम्ही दोघंच लग्न.
दोघांचे लग्न झाले.
दादाच्या मुलाचं नाव काय?
मुलाचं नाव चोतिंग्या, मोतिंग्या, ठिंगी, खालून लाफुंगी.
ड्युट्याच मुलाचं नाव. तोय मुलाचं नाव? ड्युट्याच मुलीचं नाव? तोय मुलीचं नाव? सपरस घर पाहून द्या तुम्हाला.
एकाच घरात जावा जावा द्यायचे आम्हाला, उजूक नाही आणायला पाठायच्या.
त्याशिवाय काय जाळ करून बाहेर निघायचं. याला म्हणते पट्ट्या कायचं काच करू.
आमचा कस तसा मग हा आहे का नाही?
हा मग आई
हा
भाऊ एवढं सगळं झालं, पण दादाच्या मंडळीचं नाव काय?
काय मंडळीचं नाव?